सकाळच्या घाई गडबडीत लवकरात लवकर म्हणजेच की अगदी पाच ते दहा मिनिटात नाश्ता बनवायचा असेल तर आज मी तुम्हाला जो नाश्ता प्रकार बनवून दाखवणार आहे याला तुम्ही अगदी झटपट बनवून मुलांच्या डब्याला देऊ शकता किंवा नाश्त्यामध्ये खाऊ शकता. चला तर मग नाश्त्यासाठी सर्वात आधी आपल्याला हवंय तांदळाचं पीठ. तर हा नाश्ता मी दोघांसाठी बनवणार असल्यामुळे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि पिठाच्या अर्ध्या मापात म्हणजे अर्धी वाटी ताजं दही घ्यायचं. मग बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर आणि त्यानंतर एक वाटी पाणी घालायचं आहे. शेवटी चवीपुरतं मीठ टाकून सर्वांना व्यवस्थित मिसळून घेऊया. तर एक वाटी तांदळाच्या पिठासाठी अर्धी वाटी दही आणि दीड वाटी पाणी घालून हे मिश्रण बनवायचं आहे. आता आपण अर्धी वाटी पाणी घालू आणि परत याला मिसळून घेऊया. तर हा नाश्ता तुम्ही कोणत्याही वाटण्या कुटण्याचा पसारा न मांडता अगदी काही मिनिटात बनवू शकता. तर असं मिश्रण बनवल्यानंतर लगेच नाश्ता बनवू शकता. पण नाश्त्यासोबत खाण्यासाठी आपण चटणी बनवणार आहोत म्हणून मिश्रण झाकून थोड्या वेळ बाजूला ठेवू. आता चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घेऊ चार चमचे भाजून साल काढलेले शेंगदाणे व त्यासोबत दोन चमचे डाळवं आणि चटणीत तिखटपणा कसा हवा त्यानुसार हिरवी मिरची घ्या. त्यानंतर दोन लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं व अर्धा चिंचेचा तुकडा, मग थोडीशी कोथिंबीर व शेवटी चटणी पातळ किंवा घट्ट कशी बनवायची आहे त्यानुसार पाणी घालून याला स्मूथ वाटून घेऊ आणि मग वाटलेली चटणी लगेच एका वाटीत काढून घ्यायचं. तसं ही चटणी अशीच खायला सुद्धा फारच छान लागते, पण याची चव वाढविण्यासाठी यात एक फोडणी घालू. त्यासाठी मी एक चमचा गरम तेलात अर्धा अर्धा चमचा मोहरी व जिरं, दोन चिमूट हिंग, एक सुकी लाल मिरची व काही कढीपत्त्याची पानं घालून बनवलेली फोडणी ओतून घेतली आहे. आता माझ्या लक्षात आलं की यात मी मीठच टाकलं नाही, म्हणून यात चवीपुरतं मीठ टाकून मिसळून घेते. तर आपली साधी सोपी चटणी तयार झाली आहे. आणि इकडे नाश्त्यासाठी मिश्रण तर तयार आहेच. आता या मिश्रणात घालायचा आहे बारीक चिरलेला एक लहान कांदा, बारीक चिरलेली एक शिमला मिरची व एक लहान टमाटर, यालाही बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर एक लहान वाटी किसलेलं गाजर व यासोबत एक बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून सर्वांना मिसळून घेऊया. जर हा नाश्ता लहान मुलांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरची नाही वापरलात तरी चालेल. तसेच यात तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घेऊन त्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आणि हो, हा नाश्ता तुम्हाला आणखी लवकर बनवायचा असेल तर कांदा सोडून इतर भाज्या रात्रीच चिरून ठेवलात ना तर सकाळी अगदी पाच मिनिटात हा नाश्ता बनेल. तर असं भाज्या मिसळून घेतल्यानंतर यात शेवटी चिमूटभर खायचा सोडा टाकून परत याला चांगलं मिसळून घेऊया. तर आता हे मिश्रण अगदी परफेक्ट बनलंय, त्यामुळे यात पाणी वापरायची गरज नाही. मग चला आता लगेच नाश्ता बनवूया.
तर नाश्ता बनवण्यासाठी मी गॅसवर असा लहान पॅन ठेवून त्याला तेल लावून घेत आहे. पॅनला व्यवस्थित तेल लावल्यानंतर एक मोठी पळीभर मिश्रण पॅनमध्ये सोडायचं आणि मिश्रणाला हळूवार पसरवून घ्यायचं आहे. आता याला झाकून मंद आचेवर एक ते दीड मिनिटं भाजून घेऊया. दीड मिनिटानंतर झाकण काढू. हे असं वरून पूर्णपणे सुकलं की याला थोडं तेल लावायचं. मग त्यानंतर याला पलटून दुसऱ्या बाजूनेही भाजून घेऊया. तर याला तुम्ही तव्यावर सुद्धा बनवू शकता. मी हा नाश्ता एक समान बनावा म्हणून पॅन वापरला आहे. आणि हो, हा जितका बनवायला सोपा आहे ना तितकाच खायला चवदार व पौष्टिक लागतो. तुम्ही पाहू शकता हे दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजलंय. असं छान भाजलं की याला काढून घ्यायचं. तर याच पद्धतीने तुम्ही हवा तितका नाश्ता बनवून चटणीसोबत खा किंवा चटणीशिवाय खाल्लात तरी हा खायला भारीच लागतो. तर मग याला एकदा नक्की बनवून खा. आणि तसेच जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.